आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. त्यांची प्रतिमा फाडून कचरा फेकून द्यावा या पद्धतीनं जितेंद्र आव्हाडांनी त्यांची प्रतिमा आणि त्यासोबत असलेल्या लोकांनी ते फाडून फेकून दिलं. अशा पद्धतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान या देशातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारा कुठलाही त्यांचा अनुयायी सहन करू शकत नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपल्या सर्वांना समान अधिकार मिळाले. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं ही जी लोकशाही अस्तित्वात आहे त्यांची प्रतिमा फाडून फेकून देणं याच्यासारखा घृणास्पद कृत्य कुठलं असू शकत नाही. जितेंद्र आव्हाड यांची rashtravadi congress party शरद पवार गटाने हकालपट्टी केली पाहिजे आणि आदरणीय पवार साहेबांनी जे कृत्य जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये पवार साहेबांनी सुद्धा खुलासा केला पाहिजे. स्वतः पवार साहेबांना हे त्यांचं कृत्य मान्य आहे का याच्या बाबतीत सुद्धा स्पष्टीकरण दिले गेलं पाहिजे. देशद्रोह असेल, अॅट्रॉसिटी असेल याच्या अंतर्गत त्यांच्यावर जो कुठल्या कलमानुसार गुन्हा दाखल करता येईल तो केला पाहिजे.
जितेंद्र आव्हाडावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जसं आता उमेश दादा म्हणले, अट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आमच्यासारख्या जे आंबेडकर प्रेमी आहेत त्यांच्या भावना दुखवल्याबद्दल सुद्धा जितेंद्र आव्हाडावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी स्वतः जितेंद्र आव्हाडावरती गुन्हा दाखल करणार आहे, तशा पद्धतीचं पत्र पोलिसांना देणार आहे. आणि माझी सरकारला विनंती आहे की सरकारने सुद्धा तात्काळ जितेंद्र आव्हाडावरती गुन्हे दाखल करावेत आणि त्या राष्ट्रवादीनं जी पुरोगामी पुरोगामी म्हणून डंका चालवते, जे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर काम करते म्हणून सांगते, आज इतकं मोठं कृत्य केल्यावर जितेंद्र आव्हाडावर काय कारवाई करणार ह्याचा सुद्धा खुलासा त्या लोकांनी केला पाहिजे.